मी ऐकलं बोली भाषा वगैरे आहे, पण ती भावना आहे सामान्य माणसाची, त्या आहेतच ना, आहेतच.
पण ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर वेगळे निकष आहेत.
आणि त्या निकषाद्वारे शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे म्हणून शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. आणि काँग्रेस पक्षाने सुद्धा महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आमची भूमिका आहे आणि प्रमुख मागणी आहे.
मांजरा काठावर ऊस शेतीचं देखील मोठं नुकसान झालं. आता स्वतंत्र पंचनाम्याची मागणी केली जाते ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून.
बागायती शेतीची पंचनामे करण्याची व्यवस्था आणि तरतूद आहेच ना, आणि ऊस हे पीक बागायती खाली येतं, त्यामुळे त्याच्यामध्ये काही फार वेगळा नियम म्हणजे असण्याची गरज नाही.
ही भूमिका आमदारांनी व्यक्त केलेली आहे आणि या परिसरामध्ये आता मोठ्या संख्येनं शेतकरी सुद्धा उभे आहेत. शेतकऱ्यांना एक अपेक्षा आहे की उद्धव ठाकरे ते आमचा
दौरे सुद्धा सुरू झालेले आहेत. आज उद्धव ठाकरे
म्हणणं ऐकतील आणि ते सरकारपर्यंत पोहोचतील आणि तसा तो दबाव तयार करतील आणि ज्यामुळं शेतकऱ्यांना या आपत्तीतून सावरण्यासाठी म्हणजे
सुद्धा आहेत आणि त्याच ठिकाणी काँग्रेसचे नेते आमदार अमित देशमुख सुद्धा आलेले आहेत. अमित भैया, उद्धव साहेब ठाकरे येत आहेत, काल मुख्यमंत्री येऊन गेले, कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा हा प्रश्न सरकारतर्फे
हा, आम्ही वरच जाणार आहोत.
शेतकऱ्याची भूमिका ही चाल ढकल करण्याची आहे.
आम्ही डायरेक्ट तिकडे जातो, काळ राहणार.
शेतकऱ्यांना सरसकट मदत सरकारनं जाहीर करावी. जे आकडे आमच्या समोर येत आहेत 8,200 हेक्टरी,
या हातात बागवायला आंघोळ करायची.
मला असं वाटतं हेक्टरी 50 लाख रुपये सरकारनं मदत जाहीर करावी ही मागणी शेतकऱ्याची. सरकार का ते जाहीर करत नाही हाच मुळात प्रश्न आहे. काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दौरे केले, पण कुठेही आश्वासक भाष्य त्यांच्याकडनं झालेलं नाही आणि त्याची चर्चा सर्वत्र होते.
सरसकट मदत देऊ असं मुख्यमंत्री बोलले, ज्यांच्या घरात पाणी घुसलं त्यांना देऊ, व्यापाऱ्यांना देऊ, पण जाहीर काहीच होत नाही. म्हणजे काय आहे?
शेतकरी म्हणतात किती देणार हे सांगा.
आता लाईव्हच्या वेळेस इश्यू झालाय.
निवडणुका जेव्हा असतात तेव्हा ते सांगतात ना की आम्ही एवढे कोटी देऊ, तेवढे कोटी देऊ वगैरे वगैरे. आता शेतकरी अडचणीत आलाय, शेतकऱ्याची काय मागणी आहे की तुम्ही किती देणार हे सांगा. कारण आज शेतकरी जो अडचणीत आहे, उद्याचा दिवस कसा काढायचा हा त्याच्यासमोर प्रश्न आहे. खरीपाची पिकं तर गेली, आता रबीची पेरणी कशी करायची, आपला संसार कसा चालवायचा, हे मुद्दे त्याच्याकडे आहेत.
अनिकेत, माझं लॉक कर बरं का, खालचं लॉक कर.
सरकारनं आश्वासक आणि ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. मदत येईल, पण या शेतकऱ्याला आम्ही एवढे हेक्टरी देणार हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पाहिजे.
देखील पेरलेलं त्याला ट्रॅक्टर, कोळपण, खातं, सण बी घालायला आम्हाला लाख रुपये लागले. मग कशाला चारायचं आम्ही आता? मंजूरला कशाला द्यायचं, कसं करायचं?
लाईव्ह गेलं का माझं?
दोन लेकराचं लग्न केलं तर जनावर महिना झाला आम्ही बांधायला.
शेवटी
हा, जिथे मी असलं तिथे फोन नको घेतो, लाईव्ह घेतो.
आम्ही भागवायचं पण काही आम्हाला आता काय मदत आम्हाला
जिथे शक्य असेल तिथे. आता इथून पुढे तुला फोन घ्यावं लागेल, कारण आता उद्धव जवळ जातील, त्यांच्या जवळ आम्हाला जाऊ देणार नाही.
आम्हाला जमिनी धरावं तरी एवढं करता काही करता ना.
<laughs> ओके, चलो, येस, इथून पुढे फोन.
आता शेतकऱ्याला मदत करा, एवढी एवढी मदत केली का कसं तरी शेतकरी उभा राहील. काय खाईल शेतकरी साहेब?
अरे यार.
कशाला भागी लोकांचा हातच नाही घेऊन पेरलेलं, ट्रॅक्टरचं द्यायचं, बियाचं द्यायचं, खताचं द्यायचं. मंजूर आम्ही 10 माणसांनी कष्ट केले, कशाला फेडायचं आम्ही आता? कशाला द्यायचं लोकांचं? आम्हाला काहीतरी भागवावं लागेल का नाही आता? ह्या टायमाला तर भागवा. फाशी आली आहे, आता मरावं का वाचावं आम्ही? आम्ही मरण्याचा आठवं झाला. आम्ही घरात आहो, पाणी मांडेत नाही. आमच्या इथला डबा मारलाय कॅनळावर, बघा किती पाणी आहे बघा जाऊन. आम्हाला घराच्या बाहेर सुद्धा निघाय नाही झाले. काय काय
काय होतं, महाराष्ट्राच्या शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे इथे येत आहेत.
काय काय?